स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे छत्रपती शिवाजी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज भोर मतदान जनजागृती अभियान अंतर्गत एक रॅली या ठिकाणी संपन्न केलेली आहे. त्यानिमित्त विद्यालयातील इयत्ता नववीच्या विद्यार्थिनी आपल्यासमोर मतदान जनजागृती अभियान संबंधी नाटिका सादर करत आहेत. त्यांनी ही नाटिका, हे पथनाट्य सुरू करावे अशी त्यांना विनंती.
नमस्कार. श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व ज्युनियर कॉलेज सादर करीत आहे मतदानाचे महत्त्व.
चला चला मतदानाला चला, आई माई अक्का मतदानाला चला, चला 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 मतदानाला चला, ताई माई अक्का मतदानाला चला.
Breaking news, breaking news, breaking news. आज आहे नगरपालिकेची निवडणूक.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
हो, ऐकलं का? आपली ताई आता अठरा वर्षाची झाली.
हो का?
थांबा थांबा, काय चाललं आहे तुमचं?
माझी मुलगी आता अठरा वर्षाची झाली आहे, तिच्या लग्नाचाच विचार करत होतो.
हे वय लग्नाचं नसतं.
हे वय लग्नाचं लग्नाचंच असतो.
नाही नाही, हे वय लग्नाचं नसतं. हे वय जबाबदार नागरिक बनायचं असतं. अठरा वर्ष पूर्ण झालं की आपलं नाव मतदान यादीत नोंदवा व आपला मतदानाचा हक्क वाचवा.
ऐका विद्यार्थ्यांनो, आपलं वय अठरा वर्ष झालं की ऐका विद्यार्थ्यांनो, आपलं वय अठरा वर्ष झालं की आपले नाव मतदार यादीत नोंदवा व लोकशाही सशक्त करा. आपण सर्व करू वोटिंग,
भविष्याची करू सेटिंग, जागर मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा.
अहो आजोबा, दिसत नाही की तुम्हाला? डोळे फुटले का तुमचे?
अरे पोरा, या डबड्यात काय बघतोस?
अहो आजोबा, हे डबडं नाही, हा मोबाईल आहे. याच्यामध्ये मी पबजी गेम खेळत होतो.
अरे या गेमनेच तर मुलांचा गेम केला ना.
अहो आजोबा, यामध्ये मी गेमही खेळू शकतो व पिक्चरही पाहू शकतो. तुम्ही एवढे सकाळी सकाळी नवीन कपडे घालून कुठे निघालात?
घ्या, काय म्हणावं या पोरांना. तुला माहित आहे का आज काय आहे?
नाही आजोबा, मला नाही माहित आज काय आहे ते.
आज लोकशाहीचा सर्वात मोठा दिवस, मतदान आहे मतदान.
अहो आजोबा, मतदान आहे की रिकामं काम?
मतदान आहे, रिकाम काम नाही. आपले कर्तव्य आहे मतदान करण्याचे. मतदान हे सर्वांनी केलंच पाहिजे. आपण भारत देशात राहतो म्हणून आपण प्रत्येकाने मतदान हे केलेच पाहिजे.
म्हणून तर आपण म्हणतो, मेरा भारत महान.
हो आजोबा, तुम्ही तर माझे डोळे उघडले. आजपासून मी सुद्धा मतदान करणार.
हो हो नक्कीच कर.
चला तर जातो मतदानाला. हे काय चाललंय इथे?
काही नाही, हीच मतदानातली गोष्ट. ज्याला मतदान केले त्याला मतदान जातच नाही आणि दुसऱ्याला जाते म्हणे.
मशीनमध्ये छेडछाड केली जाते.
असं काही नाही, ही सारी अफवा आहे. असं काही होत नाही. या सर्व अफवांवर निवडणूक आयोगाने लक्ष केंद्रित केले आहे. त्यासाठी ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅट मशीन अद्ययावत केले आहे.
आपले मतदान सुरक्षित आहे, म्हणून मंडळी तुम्ही पण मतदान करा व त्याचा आनंद घ्या.
मंडळी, मी मतदान केले नाही तर माझ्या एका मतदानाने काय फरक पडतो?
हो दादा, फरक पडतो. आपण या देशाचे नागरिक आहे. आपण सर्वांनी स्वइच्छेने मतदान केले पाहिजे.
चला तर मंडळी, मतदार राजाला जागूया, या लोकशाहीसाठी लढूया.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदान करणे हे आपले कर्तव्य आहे व ते प्रत्येकानेच करायला हवे. शासनाने या दिवशी आपल्याला सुट्टी दिली आहे. त्या सुट्टीचा पुरेपूर उपयोग करून आपण मतदानाचा हक्क गाजवायलाच हवा. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा
जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
धन्यवाद.